Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा वार आहे रविवार आणि आज भोगी आहे. त्याचबरोबर पौष महिन्यातील जे रविवार असतात ना, त्याचीही आजपासून सुरुवात झालेली आहे. तर सकाळची वेळ होती, घरातील झाडू फरशी वगैरे सर्व माझं करून झालेलं होतं. त्यानंतर इथे पाटावरती मी सूर्यदेव काढलेले आहेत. आमच्यामध्ये अशा पद्धतीने ना पौष महिन्यातील जे रविवार पडतात ना, त्या रविवारी उपवास ठेवून ना सूर्यदेवाची पूजा केली जाते. तर मी इथं पूजा वगैरे ठेवलेली आहे पहा माझी. खरं तर ही पूजा आपल्याला सकाळीच म्हणजे सूर्य उगवण्याच्याही अगोदर ठेवायची असते, पण मला थोडासा उशीर झालेला आहे बाकीची तयारी करता करता. तर बस पूजा वगैरे मांडून झाली. तिथं मी तीळ, साखर, दूध, पाणी, गाजर, बोरं वगैरे सर्व वाहून घेतलेलं आहे. पूजाही करून घेतलेली आहे. सूर्यदेवाची पूजा करून झाल्यानंतर लगेच मी इथं तुळशीला पाणी वगैरे घालून ना तुळशीचीही पूजा करून घेतली. अजून मला देवांची पूजा करायची बाकी आहे, पण सकाळी सर्व आवरून घेतलं का मी तुळशीला पाणी वगैरे घालून तुळशीची पूजा करते. कारण असं म्हणतात पहा की काही खाऊन पिऊन तुळशीला पाणी घालू नये, त्यामुळे मी अगोदर तुळशीची पूजा करते आणि खूपच इच्छा झाली तर मग चहा वगैरे करून घेऊन ना चहा पिल्यानंतर मग बाकीची जी पूजा आहे ना ती करते. तर बस झालेली आहे तुळशीची पूजा करून. त्यानंतर इथं देव्हाऱ्यातील जेवढे देव होते तेवढे मी स्वच्छ धुवून काढले. देव्हाराही पूर्ण क्लीन करून घेतला होता, पण सर्व डिटेलमध्ये मी नाही शेअर केलं, कारण आज भोगी होती, खूप सारी पूजा करायला वेळ लागणार होता. त्याचबरोबर आपल्याला भोगीची भाजी बनवायची, त्याचीही भरपूर तयारी होती, म्हणून मी थोडक्यात इथं तुमच्यासोबत आजची पूजा शेअर केलेली आहे. त्यानंतर आता इथं दरवाजाच्या बाहेर मी थोडीशी रांगोळी काढून घेतली आणि दिवा वगैरे लावून ना उंबऱ्याचीही पूजा करून घेणार आहे. तर जिथून आपल्या देवाचं आगमन होतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं, ते आपलं प्रवेशद्वारही नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं असावं.
Good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे भोगी. तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. त्याचबरोबर पौष महिन्यातले जे रविवार आहेत तेही आजपासून सुरुवात झालेले आहेत. तर गावाकडे याला पुशी रविवार असंही म्हणतात. तर तुम्हा सर्वांना पुशी रविवारच्याही खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळचं देवपूजा वगैरे आणि बऱ्यापैकी घरातलं जे काम आहे मी ते सर्व आवरून घेतले. तुळशीची पूजा वगैरे सर्व करून घेतलेले आहे. दरवाजाच्या बाहेर रांगोळी वगैरेही माझं झालेलं आहे. आणि पौष महिन्यामध्ये ना 4 रविवार पडतात, तर ते चारही रविवारी ना उपवास पकडून सूर्यदेवाची पूजा वगैरे केली जाते. तर आमच्यामध्ये ना पाटावरती सूर्यदेव म्हणजे काढले जातात. त्यांना आपल्या या संक्रांतीमध्ये जे भाजीची आपण भाजी वगैरे बनवतो ना, जसं गाजर वगैरे, तीळ हे सर्व वापर करून बोरं वगैरे, तर ते त्यांच्यापाशी ठेवून ना तिथं हळदी कुंकू वगैरे वाहून त्याची पूजा केली जाते. तर ही जी पूजा आहे सकाळी आपल्याला सूर्य उगवायच्या आतच करायची असते, पण मला आज थोडासा उशीर झाला होता. हो, तर ती पूजा मी सर्व करून घेतलेली आहे. आणि ही पूजा आपल्याला अशा ठिकाणी करायची की सूर्य उगवल्यानंतर त्याची जी किरण आहे ती त्यावरती पडली पाहिजे. तर आमच्या खिडकीमध्ये मी पूजा ठेवलेली आहे, तुळशीच्या जवळच ठेवली. आणि सूर्य उगवला ना का साधारणतः 10-11च्या नंतर तिथं ऊन पण येतं 10च्या नंतर, तर मग ते होऊन जाईल बरोबर. तर बस आता पूजा वगैरे सर्व करून झाले. घरात फरशी वगैरे पोछा सर्व मी सकाळी उठल्याबरोबरच करून घेतलं होतं. तर आता वाजलेले आहेत 10. नाश्ता वगैरे सर्वांचं झालं आहे, हे पण गेलेत कामाला. आणि रविवार असल्यामुळे ना मुलांना सुट्टी आहे. माऊ आहे इथं खेळते आहे, राजवीर ट्युशनला गेलेला आहे. हो, तर मी आता भोगीची भाजी बनवणार आहे. 12 भाज्यांची मिळून एक भाजी, गावाला 12 भाजी, 12 बापाची भाजी असंही म्हणतात. तर बस आता मी त्याची तयारी करून घेते. थोडीफार तयारी मी रात्री करून ठेवली होती आणि थोडीफार आता करणार आहे. तर चला आता उशीर झाला आहे, मी पटकन भाजी वगैरे बनवते. तीळ लावून भाकरी पण बनवणार आहे बाजरीची, आणि त्या सर्वांची जी रेसिपी आहे ना ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. थोडीफार तयारी मी रात्री करून ठेवली होती. तर ताटामध्ये त्या मी भाज्या काढून घेत आहे ज्या मी रात्री स्वच्छ करून ठेवल्या होत्या. त्यानंतर आता भाजी बनवण्यासाठी कांद्याचा वापर होणार आहे. तर कांदा ठेवलेला आहे भाजण्यासाठी. बाजूला थोडेसे जे तीळ आहेत ना वाटण करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत, तर तेही भाजायला ठेवलेत. आणि शेंगदाणेही आपल्याला घालायचे आहेत यामध्ये भाजलेले, पण माझ्याकडे ऑलरेडी भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी शेंगदाणे नाही भाजले, फक्त तीळ भाजलेले आहेत. आता वाटाणा, त्याचबरोबर वालाचे शेंगातले दाणे, थोडेसे हरभरे, पावट्यातील दाणे हे जे आहेत ते मी रात्रीच काढून ठेवलेले होते, कारण हे सर्व करायला ना थोडासा वेळ लागतो आपल्याला. बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या स्वच्छ करायला, कट करायला, कापायला जास्त वेळ लागत नाही. तर शेवग्याच्या शेंगा होत्या त्या मी कट करून घेतल्यात.
सोबतच पेरू आणलेले होते, तर दोन्हीही पेरू आतमधून ना गुलाबीच निघालेले आहेत. मला वाटलं एक हिरवा असेल आतमधून, पण दोन्हीही गुलाबीच होते, तर मग तोच पेरू मी घेतलेला आहे. सोबतच थोड्याशा वालाच्या ज्या शेंगा असतात ना, त्या शेंगा घेतलेल्या आहेत मी तुकडे करून. सोबतच घेतलेले आहे वांगी आणि गाजर, तर हेही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता या भाज्यांमध्ये जो बिबा असतो ना, बिबा बऱ्याच जणाला माहिती असेल, कुणाला माहिती नसेल तर तो बिब्याचं फूल म्हणतात पहा त्याला. तर गावाला त्याचाही भाजीमध्ये वापर केला जातो. बऱ्याच जणांना त्याची ॲलर्जी असते किंवा तो उठतो असं पहा, म्हणजे जर कुणाला त्याची ॲलर्जी असेल तर अंगावर फोडी वगैरे येतात जर त्याला गरम केलं तर. तर माझ्याकडे काही तो नव्हता, त्यामुळे मी नाही वापरलेला इथं. आणि अजून एक म्हणजे ज्वारीचे जे कणसं असतात ते भाजले जातात, त्याचा जो हुरडा पडतो त्याचे जे दाणे असतात ते दाणेही या भाजीमध्ये वापरले जातात, पण माझ्याकडे यावर्षी तेही नाहीत. मागच्या वर्षी आम्ही गावाला गेलेलो होतो, तर तिथून येतानाच मी तो हुरडा सोबतच जे आपण सुगडं पूजन करणार असतो ते काळ्या कलरचे सुगडे मी तिथूनच घेऊन आलेले होते, कारण या बाजूला पालघरमध्ये काळ्या कलरचे सुगडे नाही भेटत, चॉकलेटी कलरचे ब्राऊन कलरचे सुगडे भेटतात, तर मग मी तेच आणलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले होते. त्याचबरोबर ऊस आणि बोरांचाही या भाजीमध्ये वापर होतो. तर जसं मी ऊस सोलायला बसले ना तशी माऊ आलेली होती, तिला ऊस फार आवडतो. मध्यंतरी आम्ही गावाला गेलतो ना तर खूप सारा ऊस मी घेऊन आलेले, तर रोज तिला सोलून द्यावा लागायचा. तर ऊसाचे थोडेसे तुकडे करून घेतले, बाकीचे तुकडे माऊ घेऊन पळालेले आहे खायला. तोपर्यंत इथं कांदाही भाजून झालेला होता, तो कांदा घेतला, शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे तीळ भाजले होते ते घेतलेले आहेत आणि खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आपलं वाटण होणार आहे. तर बस पूर्ण ताट मी तयार केलेलं आहे पहा भाजी बनवण्याचं इथं. चला तर भाजी बनवण्याचं सर्व साहित्यही जमा झालेलं आहे. तर इथे मी ज्या भाज्या कट केल्या होत्या त्या धुतलेल्या नव्हत्या, तर मी आता त्या स्वच्छ धुवून काढणार आहे. आता वाटाणे वगैरे धुवायची गरज नसते, पण मी काय केलं सर्व एकाच ताटामध्ये ठेवले ना, म्हणून सर्व एकत्रच टाकलेलं आहे पाण्यामध्ये धुवायला. तर सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून काढलेल्या आहेत. त्यातले जे वाटण आहे ते मी बाजूला काढून घेतलं होतं. तर तो कांदा, खोबरं आणि लसूण याचं थोडंसं पाणी टाकून मी एकत्रित असं भाजीचं वाटण जे आहे ना ते तयार करून घेतलेलं आहे इथे. त्यानंतर इथं एक मोठ्या साईजची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2-3 पळ्या मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी केली. माझ्याकडे कढीपत्ता संपला होता म्हणून मी ॲड नाही केला, तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की ॲड करा. आणि तयार वाटण ॲड केलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेतलं. त्याला तेल सुटायला लागलं की आपल्याला ठरलेले सर्व बेसिक मसाले जे आहेत ते ॲड करायचे. लाल मिर्च पावडर, हळद पावडर, घरगुती मसाला, धने पावडर, चवीनुसार लगेच मी मीठही ॲड केलेलं आहे. आणि हे मसाले जळू नये म्हणून टाकलेलं आहे थोडंसं पाणी. पुन्हा व्यवस्थित मिक्स केलं आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजवून घेतलं आहे. आपण हा मसाला जेवढा छान असा शिजवून घेऊ तेवढी त्याला तर्री छान येते. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून मसालेही यामध्ये ॲड करू शकता, जसे की कांदा लसूण मसाले वगैरे, घरगुती मसाले. तर माझ्याकडे जेवढे होते मी तेवढे टाकले. चांगले 5 मिनटं मी हा मसाला ना झाकण ठेवून काढून असा छान असा भाजून घेतला आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. त्यानंतर ज्या भाज्या मी स्वच्छ धुवून काढल्या होत्या त्या सर्व भाज्या मी यामध्ये ॲड करून मसाल्यात मिक्स करून घेतल्यात. आता लगेच आपल्याला पाणी वगैरे ॲड करायचं नाही. कमीत कमी अजून 5 मिनटं तरी आपल्याला या भाज्या या मसाल्यासोबत परतून घ्यायच्यात. बाजूलाच मी भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करून घेतले. जोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत मी भाजून ठेवलेले तीळ आणि जे शेंगदाणे आहेत त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता या भाज्यामध्ये हे बनवलेलं वाटण ॲड केलं. व्यवस्थित सर्व वाटण आणि भाज्या मिक्स करून घेतल्या आणि पुन्हा थोड्या वेळानं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. त्यानंतर पाणी गरम झालेलं होतं तर ते पाणीही यामध्ये मी गरजेनुसार ॲड केलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं. बऱ्याच ठिकाणी ही जी भाजी आहे एकदम पातळ केली जाते, काही ठिकाणी एकदम जी घट्ट असते किंवा सुकी असते अशीही बनवली जाते. पण आमच्या गावाला शक्यतो ही जी भाजी आहे ती थोडीशी रस्सा भाजी म्हणून बनवली जाते, कारण बाजरीच्या भाकरीसोबत खायला थोडीशी पातळसर भाजी छान लागते. भाजी जी आहे थोड्या वेळ शिजण्यासाठी मी साईडला ठेवून दिलेली आहे, कारण त्याला अजून उकळी यायची आहे. त्यामध्ये ज्या भाज्या टाकल्या त्याही शिजायला वेळ लागणार आहे. तोपर्यंत इथे मी बाजरीच्या भाकरी ज्या आहेत ना त्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर थोडंसं पीठ वगैरे घेऊन मी ते पाणी टाकून ना मस्त असं मळून घेतलं आणि परातीमध्ये थोडंसं पीठ टाकून अशा पद्धतीने मी ही भाकर ना थापून घेत आहे. आणि त्यावरती आपल्याला लावायचे आहे तीळ. तर हे जे तीळ आहेत ते कच्चे तीळ आहेत, मी भाजून वगैरे नाही घेतले, कारण जसे आपण भाकरी भाजतो ना तसे ते तीळ अजून भाजले जातात. आणि जर आपण अगोदरच भाजलेले तीळ घेतले तर भाकरीबरोबर ते अजून भाजतात आणि मग काळ कडसर लागतात. तर त्यामुळे कच्चेच तीळ शक्यतो भाकरीला लावताना वापरायचे. तर दोन्ही हाताने मस्त अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे. पहा, बऱ्याच ठिकाणी ना नुसत्या हातावर ह्या भाकरी थापल्या जातात, पण मला पहिल्यापासून अशी परातीमध्येच थापायची सवय आहे आणि आमच्या गावालाही अशाच पद्धतीने थापतात. तर बस तवा गरम झालेला होता, तर पहिली भाकरी बनवून तयार होती, तर तव्यावर टाकलेली आहे मी ती भाजायला. वरतून लावलेलं आहे पाणी आणि पाणी हलकंसं सुकलं की मग आपल्याला ती दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची आहे भाजायला. तोपर्यंत इथे मी दुसरी भाकरीही बनवायला सुरुवात केलेली आहे. तर एक भाकर होत आहे तोपर्यंतच माझी दुसरी भाकरही बनवून तयार होत आहे. पहा इथं याला म्हणतात की भाकरीला भाकर लागणे म्हणजे एक भाकर तयार होते तोपर्यंत दुसरी तयार होणे. तर त्याचं पाणी थोडंसं सुकलं होतं, तर मग मी ती पलटी करून घेतली आणि सोबतच दुसरी ही भाकरी इथं तीळ लावून मस्त अशी थापून घेतलेली आहे. आता संक्रांतीमध्ये तीळ वगैरे लावून बनवलेली भाकरी, त्याचबरोबर एवढ्या सर्व भाज्यांची मिळून एकच भाजी, ह्या सर्वांचा आपल्या शरीरासाठी कुठे ना कुठे काहीतरी खूप सारा फायदा आहे. त्यामुळेच बहुतेक आपण ना पूर्वीपासूनच ना हे सणसूद वगैरे ना साजरे करत आलेले आहेत. जसं की थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला उष्णतेची खूप गरज असते आणि बाजरीच्या भाकरीमुळे आपल्याला खूप सारी उष्णता मिळते. त्यामुळेच शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरी जास्त प्रमाणात खाल्ल्या जातात. आणि या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात ना त्याही प्रत्येक भाजीचा आपल्या शरीरासाठी काही ना काही असं महत्त्व आहे. तर भाजी माझी बनवून झालेली आहे पहा, भाकरीही झालेल्या आहेत बनवून तयार. सर्व स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. आता मला फक्त भात बनवायचा आहे, कारण भाकरी भाजी असं म्हटलं की मुलं दिवसभर नाही खात, माऊ तर नाही खाणार, म्हणजे एक वेळेस जर तिने भाकरी खाल्ली तर परत ती खाईल की नाही सांगता येत नाही तिचं. तर म्हणून म्हटलं चला खूप साऱ्या भाज्या आहेत आज आपल्याकडे, तर त्यानिमित्ताने ना खूप साऱ्या भाज्यांचं मिळून ना भातही बनवून घेऊया. तर भाजी पाहू शकता तुम्ही, एकदम घट्ट नाही बनवली मी, थोडीशी पातळसर ठेवलेली आहे. भाजीला रंगही छान आलेला आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथं भात बनवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी थोडंसं तेल गरम केलं, जिरे मोहरीची फोडणी केली, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, एक हिरवी मिरची, लांबट कट केलेला कांदा टाकून ना थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर जेवढ्या भाज्या मी भोगीची भाजी बनवायला वापरल्या होत्या ना तेवढ्याच मी साईडला कट करून ठेवलेल्या होत्या. भोगीची भाजी बनवताना मी बटाट्याचा वापर केला नव्हता, पण भात बनवताना मी बटाटा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर पेरू, बोरं आणि ऊस जे होते भोगीच्या भाजीमध्ये वापरलेले ते मी भात बनवताना वापरलेले नाहीत. तर ज्या भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या सर्व ॲड केल्या, थोड्याशा परतून घेतल्या. सोबतच एक वाटीभर तांदूळ मी स्वच्छ धुवून ठेवला होता, तोही ॲड केला. भाज्या, तांदूळ आणि सर्व मसाले आपल्याला 2-3 मिनिटांना छान असे परतून घ्यायचे, त्यामुळे ना त्याला एक टेस्ट अजून छान येते. आणि त्यानंतर मी इथं गरजेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. कोथिंबीर माझ्याकडे संपली होती त्यामुळे मी नाही ॲड केली. कुकरला झाकण लावून फक्त 2 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड झालेला आहे आणि पाहू शकतात भातही बनवून तयार झालेला आहे. तर आजचा सर्व स्वयंपाकही बनवून तयार झालेला होता माझा. त्यानंतर मी जेवढी होती तेवढी भांडी घासून काढली, किचन काउंटर वगैरे पूर्ण क्लीन करून घेतला. जो गॅसची शेगडी आहे आपली तीही मी पूर्ण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी इथं आता आपल्या गॅसची शेगडीचीच आणि अग्निदेवाची पूजा करून घेणार आहे. सकाळी मी फक्त थोडंसं हळदी कुंकू वाहून स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती, कारण भाकरी बनवताना असंही शेगडी पुन्हा खराब होणार होती, त्यामुळे मी जास्त काही पूजा वगैरे सकाळी नव्हती केली. तर बस आता इथं थोडंसं रांगोळी वगैरे काढून हळदी कुंकू दिवा वगैरे लावून ना पूजा करून घेणार आहे. स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर जर रोजच आपण शेगडीची पूजा केली तर खूप चांगली गोष्ट आहे, पण घाई गडबडीमध्ये आपल्याला रोजच नाही आठवण येत राहत. पण सणासुदीच्या दिवशी आपण आवर्जून शेगडीची, अग्निदेवाची पूजा करायला हवी.
तर आता मी देवाला नैवेद्य दाखवणार आहे, तर त्याच्यासाठी ताट बनवत आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये भोगीची भाजी कशा पद्धतीने बनवली, भोगी कशा पद्धतीने सेलिब्रेट केली मला कमेंट करून नक्की सांगा. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवलं मी. माऊला भूक लागली होती, जस्ट तिला आता भात दिलेला आहे खायला. आणि आता थोड्या वेळात ना सर्वजण येतील तर मग एकत्र सर्वजण जेवायला बसू. गॅसची मस्त असे मी पूजा करून घेतलेली आहे. सकाळी फक्त हळदी कुंकू वाहिलं होतं, कारण ना भाकरी वगैरे बनवल्या ना की गॅसची जी शेगडी ना खूप खराब होते. तर म्हटलं सर्व स्वयंपाक झाले का मग छान क्लीन करून घेईल आणि मग त्याची पुन्हा एकदा पूजा करेल. तर झालेली आहे ही पूजा, देवाला पण नैवेद्य दाखवला. आता सर्वजण आले का मग जेवायला बसू.
चला तर मग मस्त मी इथे ताटं बनवून घेतलेलं आहे सर्वांना जेवायला. भोगीची भाजी, तीळ लावलेली भाकरी, सोबतच मिक्स व्हेजिटेबलचा भात, खूप साऱ्या भाज्या टाकून बनवलेला, काकडी, लिंबू आणि लोणचं घेतलेलं आहे आज जेवताना बरोबर. तर मस्त आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.